आम्ही सुद्धा दास झालो, पण कुणाचे? दास विठोबाचे झालो. यात काय, आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी निवास, जो पंढरपुरात आहे त्याचा, बर का, आणि त्याचे दास व्हावं. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, अगं तिथं इथं बसलेले असे किती मंडळी आहेत जे दररोज पांडुरंगाच्या दर्शनाला जातात?
पुढे बसलोय, पुढे बसलोय कीर्तनात,
हात वर करा जे जात असतील ते. आहे का कोणी?
कीर्तनात पुढे बसलोय.
10 किलोमीटर, 10च आहे ना तुम्हाला? पंढरपूर किती आहे? हा, कोण जाते दररोज? जाता का भाऊ? हा भाऊ एक जण. काय माहित आहे तुमचं अतिशय सोपं आहे. तुम्हाला सकाळी सकाळी 5-6 वाजता तुम्ही गेले बरं का, काय घेऊन? आधार कार्ड. तुमच्याकडे आधार कार्ड? आधार कार्ड घेऊन तुम्ही 5 वाजता मंदिरात गेले दादासाहेब, डायरेक्ट दर्शन आहे तुम्हाला. कशामुळे? तुम्ही लय पुण्य केलंय म्हणून? अजिबात नाही. तुमचं एवढंच पुण्य की तुम्ही पंढरपूर तालुक्यात जन्माला आले, तुम्हाला डायरेक्ट दर्शन आहे. आमचा भाग बघा, परभणी, हिंगोली, आमच्या 24-24 तास वारकरी येऊन उभं राहतात तो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात. इथले बरेचसे असे मंडळी आहेत, मी कीर्तनात नाव नाही सांगणार, पण बरेच मंडळी असे जे वर्ष वर्ष झालं देवाच्या दर्शनाला गेले नाही, इथं बसलेले बरं का. सांगूच का नाव? नाही, आता सांगत नाही, राहू द्या. पण बरेच आहेत जात नाहीत. का जात नाही सांगू का? जेवढं आपल्या जवळ असतं तेवढ्याची किंमत कळत नाही. मी अजून एक प्रश्न विचारतो, तुम्ही सांगा मला, माता भगिनी तुम्ही सांगा, पंढरपूरमध्ये विठोबा येऊन उभा राहिला, विठ्ठल येऊन उभा राहिला, कुणासाठी? कुणासाठी? भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला, विठेवर राहिला. पण त्या पुंडलिकानं काय केलं? काय केलं? आई वडिला सेवा केली, बरोबर आहे ना? आई वडिलाची सेवा केली म्हणून पंढरपुरात विठोबा येऊन उभा राहतो. आणि मला तुम्ही सांगा, त्याच पंढरपुरात किती वृद्धाश्रम असले पाहिजे? बोला आजोतीकर बोला, किती पाहिजे? हा, असले पाहिजे का नाही? माझ्या माहितीचे दादा महाराज 4 आहेत. ज्या वृद्धाश्रमात मी गेलो 4 वृद्धाश्रम पंढरपुरात आहेत. हा, मग विचार करा जरा तुम्ही, ज्या पंढरपुरात विठोबा आईवडिलाची सेवा केली म्हणून देव येतो, त्याच पंढरपुरात जर 4-4 वृद्धाश्रम असले तर आमचा परमार्थ चाललाय कुणीकडं? विठ्ठल विठ्ठल.
हो, कधीतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही परमार्थ करतो नाही असं नाही, पण किती करतो माहित आहे का? आम्हाला वाटलं तर करतो, हे का नाही? आणि मी सांगतो, परमार्थ सवडीनं करायचा नसतो, परमार्थ सवडीनं करायचा नाही, परमार्थ आवडीनं करायचा. आवडीनं ज्याचा परमार्थ आहे त्याला जे देवाला आवडतात, जे भावानं परमार्थ करतात, तुकोबाराय म्हणतात अशांना नाश नसतो. भावबळे विष्णुदास. काय होत नाही नाश पावत, पण अंतकरणातला भाव मात्र पाहिजे, संसाराचा भाव नसू नये. मी एक उदाहरण मुद्दामून माता भगिनीसाठी देतो, तुम्हाला विचारतो, पुरुष मंडळी असे किती माणसं आहेत ज्यांनी रामायण ऐकलेलं आहे? तुमच्या रामायण ऐकलेले बाबा, रामायण ऐकले का नाही? ऐकू येतं का बाबांना? ऐकू येतं का? नाही येत? येतंय ना? नाही तो महाराज असंच झालं, एका कीर्तनाला गेलो, समोर बसला माणूस, 2 तास मी त्याच्याकडे बघून कीर्तन सांगितलं, मान हलवायचा, सगळं सगळं हसायचा काय आहे. आणि कीर्तन झाल्यावर म्हणलं, राव काय बाबा आहे, काय मन लावून कीर्तन ऐकलं. एक जण म्हणला महाराज ते बहिरे आहेत, म्हणलं ऐकायला येत नाही, काय करायचं? असं तर नाही ना, येतंय ना ऐकायला? बाबा रामायण तुम्ही ऐकलंय ना? बरं सोडा, ऐकलं नसेल काही जण, वाचलंय असे किती जण आहेत रामायण वाचलंय? वाचन तुमच्या गावात रामायण असतं का नाही? नाही रामायण नाही. रामायण कथा तरी एखादी कधीच नाही. रामकथा झाली नाही, पोथी पोथी नाही, सोडा. रामायण वाचलं नाही, ऐकलं नाही, रामायण पाहिलेत असे किती जण आहेत? कुठं पाहिले? टीव्हीवर आहे ना? टीव्हीवर पाहिले असे किती जण आहेत? भरपूर जण आहेत, बऱ्याच जण आहेत. बरं जाऊ द्या, पाहिलं असेल कुणी, वाचलं असेल कुणी, ऐकलं असेल, जसं असेल तसं, पण रामायण माहिती नाही असं कुणी नाही, सगळ्यांना माहिती आहे. आणि मी प्रसंग सांगतो, गोड ऐका. प्रसंग असा आहे, आता आपण इथं बसलोय पण रामायणातला प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर उभा राहील. वनामध्ये कुटी उभी केलेली आहे आणि कुटीच्या बाहेर प्रभू रामचंद्र, सीता माता, लक्ष्मण भैया तिघ जण बसले आणि चर्चा सुरू आहे प्रभू रामाची. राम म्हणतात, का ग सीते, अगं कैकई मातेनं वनवास सांगितला, तो वनवास मला एकट्याला सांगितला होता, तुमच्या दोघांना नाही. पण माझ्यासोबत तुम्ही का आलात? तर सीता मातेनं सांगितलं, पतीची सेवा करणं हा पतिव्रता पत्नीचा धर्म आहे, म्हणून तो धर्म पाळण्यासाठी मी आले. लक्ष्मणा तू का आला? मी छोटा बंधू आहे, भावाची मोठ्या सेवा करणं हाही माझा धर्म आहे, म्हणून मी आलो. झालं. ही चर्चा सुरू होती तेवढ्यात प्रसंग आहे का, सीता मातेला त्या कुटीच्या समोरून हरण धावताना दिसलं, हरण पळताना दिसलं. मला सांगा, हरण कशाचं होतं? सोनेरी हरण होतं. सोनेरी हरण. आणि सीता मातेला अपेक्षा निर्माण झाली की त्या सोन्याच्या हरणाची चोळी मला शिवावी, म्हणून सीता मातेनं सांगितलं, प्रभू घ्या बाण, उचला आणि जा त्या हरणाच्या पाठीमाग, त्याला मारून त्याचं कातडं काढून आणा, मला त्याची चोळी शिवायची. एक वाक्य सांगतो, तुमच्या लक्षात येत असेल तर बघा. वस्त्राच्या हरणामुळं जे झालं होतं त्याला महाभारत म्हणतात, आणि हरणाच्या वस्त्रामुळं जे झालं त्याला रामायण म्हणतात. वाक्य लक्षात आलं का? वस्त्राचं हरण केलं म्हणून महाभारत आणि हरणाचं वस्त्र मिळावं म्हणून रामायण. सोपं. अपेक्षा झाली, प्रभू रामचंद्र जात नाहीत. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, तरी प्रभू रामचंद्र जात नाहीत. हे सीता मातेला लक्षात आले. सीता मातेने सांगितलं, अहो जा हरणाला मारा. तर त्या भावार्थ रामायण कुणी वाचलं असेल तर भावार्थ रामायणामध्ये नाथ महाराजांनी असं वर्णन केलंय. महाराज म्हटले, तीनदा सांगितलं, सीता मातेनं तीनदा सांगितलं तरी सुद्धा प्रभू रामचंद्र का गेले नाही? एकच कारण आहे, बायको तीनदा बोलली तरी सुद्धा ऐकायचं नाही. हे रामायण शिकवतं, अजिबात नाही. चौथ्यांदा सांगितलं, प्रभू रामानं बाण उचलला गेले. आता प्रसंग तुम्हाला माहित आहे, जातात, लांबून आवाज आला, वाचव लक्ष्मणा, वाचव सीते, वाचव. हा आवाज रामाचा होता. कानावर पडला सीता मातेच्या, काळजामध्ये धस्स झालं. सीता मातेनं सांगितलं, अहो भाऊजी लक्ष्मण भैया, तुमचे भाऊ संकटात आहेत, जा वाचवण्यासाठी. तर लक्ष्मण जात नाही. तर सीता माता आदवा तदवा बोलायला लागली. लक्ष्मण निघाला, पण जात असताना ऐका ना, सीता मातेच्या समोर जी कुटिया होती त्या कुटीच्या तिथं लक्ष्मणाने एक रेषा मारली. काय नाव तिचं?
लक्ष्मण.
लक्ष्मण रेषा. आणि लक्ष्मण रेषा मारून ताकीद दिली. लक्ष्मणानं सांगितलं, मासाहेब काही हो, पण या रेषेच्या बाहेर यायचं नाही. झालं, ऐका ना, लक्ष्मण जातात. थोड्या वेळानं भिक्षा मागण्यासाठी म्हणून रावण आला. पण मला सांगा, सीता मातेच्या कुटीच्या समोर रावण आला, पण तो कसा आला? कसा आला बाबा?
रामाच्या वेशात आहे ना. रावण कसा आला? साधूच्या वेशात. तुम्ही सगळं रामायण ऐकलेले. साधूच्या वेशात सीता मातेच्या कुटीच्या समोर रेषेच्या उभा आहे रावण. आणि रावणानं हाक मारली, भिक्षाम देही. हाक ऐकली सीता मातेनं, कुटीतून बाहेर येतात आणि आल्यावर बघितलं तर रावण आहे, पण कसा आहे? साधूच्या वेशात. साधू दिसला सीता मातेला. मला तुम्ही सांगा, होता कोण आणि दिसतोय काय? बोला ना, होता कोण?
रावण.
रावण. दिसतो काय?
साधू.
होता कोण?
रावण.
दिसतो काय? होता कोण? आता हे 12 पर्यंत चालवायचं का? होता कोण? रावण. आणि दिसतो काय? साधू. मी हे तीन तीनदा का विचारतोय माहित आहे? कारण असं आहे, आताचा काळही असाच आहे महाराज. जरा वाक्य लक्ष देऊन ऐकलं तर कळेल. तो होता रावण पण दिसतो साधू. आताचा काळही असाच आहे. आहेत रावण पण दिसायला लागले साधू.
रावण. साधू.
दिसत तस नसत.
नसतं.
म्हणून जग आपण नेहमी वाक्य वापरतो, महाराज आहेत रावण पण दिसतात साधू ना. साधूचा वेश घेतला का सांगतो? माझी भाषा नाही, मी माझं काहीच बोलत नाही. तुकोबाराय म्हणतात, या जगामध्ये पोट भरण्यासाठी कितीतरी संत म्हणून घेतात. ते संत नाहीत बरं का, पण म्हणून घेतात. पोटासाठी संत झाले कलीत बहुत, कितीतरी झाले. ऐका ना, भिक्षेचं ताट आहे हातात. रावणानं मागितलं, सीता माता भिक्षा टाकण्यासाठी येतात. प्रसंग ऐका. भिक्षा टाकली पात्रामध्ये, रावणानं धरलं सीता मातेला, उचलून निघाला. तर जात असताना सीता माता रडत होत्या, यात नवल नाही. ज्या वनातून रावण सीता मातेला घेऊन जातो त्या वनातली दगड सुद्धा रडायला लागली, उभी असणारी वृक्ष सुद्धा रडायला लागली. आणि झाडं रडता रडता म्हणे त्या झाडांना वाचा फुटली. झाडं म्हणत होती, सीतामा साहेब हा रावण तुम्हाला घेऊन जातोय, हे आम्ही आमच्या डोळ्यानं पाहतोय, आम्हाला दिसतंय, पण आम्ही तुम्हाला वाचू शकत नाही. मग सीतामा साहेब, अहो आम्ही तुम्हाला वाचू शकत नाही, पण एक काम करा, तुमचा काही निरोप असेल तर निरोप आमच्याकडे द्या, आम्ही तो निरोप या जगाला सांगू. आणि सीता मातेनं रावणासोबत जात असताना जो वृक्षांना निरोप दिला तो निरोप ऐका. सीता माता म्हटल्या, वृक्षांनो झाडांनो, माझा एकच निरोप या जगाला, विशेष करून माता भगिनींना द्या. काय द्या?
पती जसा ठेवेल तेवढ्यामध्ये समाधानी राहायला शिका, अपेक्षा करू नका. का संसाराची अपेक्षा केली तर देवाची बायको असणारी सीता माता तिला सुद्धा दुःख भोगावं लागलं. संसाराची अपेक्षा केली तर सून असणारी दशरथ राजाची सीता तिला सुद्धा दुःख भोगावं लागलं. संसाराची अपेक्षा केली तर जनकाची कन्या असणारी सीता तिला सुद्धा दुःख भोगावं लागलं. मग मला सांगा, जर देवाच्या बायकोला संसाराच्या अपेक्षेनं दुःख भोगावं लागत असेल, तुमचं आमचं काय?
दुःख बांधवाडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे. दुःखी वाडोळी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
ऐका, दासच व्हायचं असेल तर भगवंताचं वा. महाराज म्हणतात संसाराचं दास होऊन दुःख भोगावं लागणार आहे. जे देवाचे दास झाले, कोण झाले? संत. त्यांना नाश नाही. आणि कोणत्या संतांना नाश नाही? जे भावानं युक्त देवाची भक्ती करतात. बरं का, एक सांगू, भक्ती ही अंतकरणातून असली पाहिजे. आमचं वेगळं आहे, आम्ही जरा दिवसाला देव बदलणारी माणसं आहे. पण महाराजांची भाषा तर अशी, तुकाराम महाराज म्हणतात, अरे आम्ही दुसऱ्या देवाला देव सुद्धा म्हणणार नाही, आम्ही त्यांना शरण जायचं तर लांब. असे देव जे शेंद्रा हेंद्रानं बरबटलेले, अशा देवांना आम्ही देव म्हणत नाही. मग आमचा देव कोणता? एकच फक्त,
बळिया माझा पंढरीराव, बळिया माझा पंढरीराव, बळिया पंढरीराव, बळिया पंढरीराव. तो या देवाचाही देव, तो या देवाचाही देव, बळिया माझा पंढरीराव, बळिया माझा पंढरीराव. तो या देवाचाही देव, तो या देवाचाही देव, माझा पंढरीराव, बलिया माझा पंढरीराव.
महाराज म्हणतात ज्या देवाला जायचंय शरण, ज्या देवाचं दास व्हायचंय तो देव कोणता आहे? बळिया माझा पंढरी राव. जो या देवाचा ही देव, सगळ्या देवाचा देव, जो अतिशय आपल्या जवळ आहे, कधीतरी त्याला जा. मी सांगू, मला एक मनुष्य भेटला पंढरपुराचा, आणि भेटल्या म्हटला, महाराज माझं वय किती माहित आहे का? आता लोक विचारतात, सहज विचारतात, महाराज वय माहित आहे? आता मी म्हटलं मी कशाला बोलू, सांगा काय वय आहे. तो म्हटला महाराज 50 वर्ष वय आहे, 50. बर, मग म्हटला 50 वर्ष वय असताना सुद्धा महाराज मी तुमचा तो पांडुरंग विठ्ठल विठोबा सावळा आहे का काळा आहे का पांढरा आहे अजून बघितला नाही. मी एक वाक्य सांगू, तुम्ही महाराष्ट्रात जन्माला आलाय, भारत भूमीत जन्माला आलाय, जी पुण्यभूमी आहे, महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे, आणि ज्या भूमीत जन्माला आलो असल आणि जर एखाद्या वेळेस जरी आम्ही पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा बघितला नाही, आम्ही पंढरपूरची वारी केलेली नसेल, तर महाराज म्हणतात जन्माला येऊन सुद्धा आपला उपयोग नाही तरी गेला जन्म वाया, आला आला मेला मेला. मी सांगू का, जन्माला येणं, घर संसार पाहणं, बायको करणं, मुलं बाळांना सांभाळणं, एवढा संसार तर चिमणी पाखरं सुद्धा करतात. त्यांना सुद्धा संसार असतोच की, त्यांचंही घरट असतंच की, त्या चिमणीला सुद्धा मुलं बाळ असतातच की, त्यांचं पोट भरण्यासाठी तीही काहीतरी प्रयत्न कष्ट करतेच की. पण एवढा जगला म्हणजे जगला असं होत नाही, एवढं जगणं तर त्यांचं आहे. मग मनुष्य म्हणून आम्ही आलोय ना, तर काहीतरी करून गेलं पाहिजे. काय केलं पाहिजे? काही नाही, एवढं जरी आपलं चांगलं काम असेल, किती मेल्यानंतर एक वर्ष झाल्यावर तरी पुण्यस्मरण व्हावं, एवढं तरी चांगलं काम आमचं असावं. याच्यावर जास्त नाही, जास्त होतही नाही आम्हाला, मला माहित आहे, पण एवढं तरी चांगलं काम करत चला की जेणेकरून मेल्यानंतर आपली पाठीमागची पिढी म्हणेल, अरे अरे माझे वडील गेले, माझा आजोबा गेला, माझा पंजोबा गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसणा गेला. देखत देखत रातो पंच तोही तैसा झाला. देखत देखत रातो पंच तोही तैसा झाला. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला.
असं जीवन जगलं पाहिजे जेणेकरून पाठीमाग आपली काहीतरी कीर्ती शिल्लक राहावी. मी सांगू, सोपं सांगतो. महाराज म्हणतात आणि आपल्या सगळ्यांना प्रमाण पाठ आहे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. एवढंच जीवन जगलं चांगलं पाहिजे. मी आपल्याला घडलेला प्रसंग सांगतो. पंढरपूर तालुक्यात ते गाव आहे, गावाचं नाव नाही सांगणार. त्या गावाला कोरोनामध्ये एक मनुष्य मेला. सांगू, कोरोना जरी होता तरी सुद्धा माणसं भेटत होते. कोरोनामध्ये मनुष्य मेला तर त्याच्या मातीला कुणीच आलं नाही. तेव्हा जरा भीती होती म्हणून, पण कुणीच आलं नाही याचा नवल सांगू, चार खांदेकरी सुद्धा आले नाही. जर मी सांगतो मेल्यानंतर माणसाला आपल्याला चार खांदेकरी भेटत नसते तर आमचं वागणं कसं याचा कधीतरी विचार केला पाहिजे. काय आम्ही घेऊन जाणार हे माहित आहे आपल्याला, असून सुद्धा आम्ही महाराज बारीक बारीक गोष्टीसाठी वाद घालत बसतो.